धन्यवाद सरपंच साहेब. आणि खऱ्या अर्थानं आंबेगाव तालुक्यात ज्यांनी रोटरीच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम केलेलं आहे असे सर्वच रोटरियन्स आणि रोटरी क्लबच्या वतीनं सन्माननीय आशिष पुंगलिया साहेब रोटरियन्स यांना विनंती करतो, आपण दोन शब्द थोडक्यातच मनोगत व्यक्त करायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी ताट बसायचे.
नमस्कार. फक्त एकच मुलगी म्हणली नमस्कार. जोरात बोला नमस्कार. छान, म्हणजे तुम्ही सकाळी नाश्ता केलेला आहे, हरकत नाही. मित्र, आज आपण अतिशय चांगल्या अशा या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहात. रोटरी क्लब ऑफ पुणा आणि रोटरी क्लब ऑफ मंचर यांच्या संयुक्त विद्यमाने येथे आपण जे टॉयलेट ब्लॉकचं जे निर्माण केलेलं आहे, अतिशय सुंदर असा टॉयलेट ब्लॉक की जो एक मंचर हायस्कूल नंतर येथे तयार झालेला आहे. तर मी सर्वप्रथम रोटरी क्लब ऑफ पुण्याचे जे पदाधिकारी आले त्यांना धन्यवाद देतो की आपण साहेब आम्हाला अशीच मदत रोटरी क्लब ऑफ मंचरला भविष्यातही कराल अशी आपल्याकडनं अपेक्षा आहे. अवसरीला लवकरच एक टॉयलेट ब्लॉकची आमची इच्छा आहे, ते आपण लवकरच पूर्ण कराल अशी आपल्याला एक नम्र विनंती आहे. आणि मित्र, मी या शाळेबद्दल खरोखर आता बबू शेटने फार गेले 3-4 महिने अथक परिश्रम घेतले आणि इंदोरे साहेबांनी याच्यात भरपूर मेहनत घेतली आणि अतिशय सुंदर अशा टॉयलेट ब्लॉकची निर्मिती झाली. आपल्या शाळेत ज्यावेळेस आम्ही एंट्री केली त्यावेळेस या छोट्या छोट्या आमच्या बालकांनी चपला सुद्धा एका लाईनीत अतिशय व्यवस्थित पद्धतीने लावलेल्या आहेत. खरोखर मित्र, तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अतिशय शिस्तबद्ध अशी शाळा आहे. इथल्या सर्व स्कूल कमिटीला आणि इथल्या सर्व शिक्षकांना मी धन्यवाद देतो की आपण अतिशय सुंदर अशा शाळेचे निर्माण केलेलं आहे आणि तशी शिस्त आपण इथे जोपासलेली आहे. भविष्यात सुद्धा आपण मुलांना कचरा येथे तेथे टाकू नका, चॉकलेटचे रॅपर आपल्या स्कूल बॅगमध्ये नेऊन घरी किंवा कचऱ्याच्या डब्यातच टाका, अशा चांगल्या काही जर सूचना केल्या आणि त्याची कार्यवाही जर नेहमीच सर्व शाळेच्या परिसरात दिसली तर इथूनच एक मुलांना चांगले संस्कार होतील. आणि आम्हाला रोटरी क्लबला पुढच्या काळातही जर काही चांडोली खुर्दच्या शाळेमध्ये अजूनही काही कामं करता आली तर नक्कीच आम्ही करू असं मी आमचे अध्यक्ष रोटरियन सचिन बांगर यांच्या वतीने देतो आणि मला दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली, अतिशय मी थोड्याच वेळात आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
उपस्थित मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष, खऱ्या अर्थानं आजच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत साहेब जे प्रसाधनगृह आपण बांधून जो निधी दिलेला आहे त्याबद्दल कौतुक करणं आम्हा शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं, ग्रामस्थांचं निश्चितच शाब्दिकरित्या कर्तव्य आहे. आणि साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो की आजच्या कार्यक्रमाचे साहेब धर्मवीर तनेजा साहेब आणि प्रकाश तेलिंग साहेब यांच्या माध्यमातून आणि मंचर रोटरियन्स यांच्या माध्यमातून आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मुलांसाठी आणि मुलींसाठी, विशेषतः मुलींसाठी यांनी जे प्रसाधनगृह दिलेलं आहे, मी गावाच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. आणि साहेब, खऱ्या अर्थानं उद्योग क्षेत्रात प्रसिद्धी पावलेल्या व्यक्तींनी ही एक रोटरी क्लबची स्थापना करून समाजाची सेवा करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने एक विचार घेऊन पुढे आलेली संस्था म्हणजे रोटरी क्लब आंतरराष्ट्रीय नागरी संस्था. आणि या नागरी संस्थेची सुरुवात शिकागोमध्ये झाली, ती खऱ्या अर्थानं 1905 साली आणि आपल्या भारतामध्ये 1943 साली सुरू झाली. असा हा अतिशय चांगला इतिहास आहे. आणि साहेब, तुम्हाला सांगतो, आमच्या गावची शाळा अतिशय सुंदर शाळा आहे. 2009 साली या शाळेच्या इमारत आपण ज्या ठिकाणी बसल्यात ही 2009 साली इमारत झालेली आहे. समोरचं Springdale school, junior KG, senior KG हे सगळं या ठिकाणी आहे. ऑफिसची इमारत, तुमच्या वाहनांची ज्या ठिकाणी पार्किंग केलेली आहे त्या ठिकाणी पूर्वीची इमारत होती. आणि अशी ही शाळा चांगल्या रीतीनं करत असताना आमचे ग्रामस्थ, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, अध्यक्ष आणि खऱ्या अर्थानं तुम्हा सर्व रोटऱ्यांचा खऱ्या अर्थानं खूप मोठा मोलाचा आणि सिंहाचा वाटा आहे. आणि आजचा हा जो कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला आहे तो खऱ्या अर्थानं सांगावं असं वाटतं की आमचे सहकारी मित्र खऱ्या अर्थानं इंजिनियर राजेश यशवंत इंदोरे आणि खऱ्या अर्थानं रोटरी इंजिनियर बाळकृष्ण रामचंद्र इंदोरे, आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय निलेश सीताराम इंदोरे, समस्त ग्रामस्थ, भैरवनाथ सेवा मंडळ यांच्या वतीनं तो निधी गोळा करून मुलांचं टॉयलेट, तुम्ही मुलींच्या टॉयलेटसाठी तो निधी दिले होता, पण आम्ही मुलांचं टॉयलेट देखील उभारलेलं आहे. साहेब, खऱ्या अर्थानं तुम्हाला मी धन्यवाद देतो. आणि आमच्या या शाळेच्या वतीनं मंचर क्लब आणि पुणा क्लब या दोन्ही क्लबचे मनापासून आम्ही धन्यवाद देणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं आम्ही तुम्हाला सन्मान चिन्ह सुद्धा देऊ इच्छितो की खऱ्या अर्थानं आपण पुढे भविष्य काळात समाजातील विविध स्तरात आपण असं उल्लेखनीय काम करावं, मागं पडलेल्या लोकांना पुढे घेऊन जाण्याचं काम आपण करतात. आणि खऱ्या अर्थानं मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. आणि पुणा क्लबचे सन्माननीय रोटरियन्स माननीय प्रकाश तेलेन साहेब यांना विनंती करतो, आपण पाहिलेलं शौचालयाचं युनिट आपल्या मनोकल्पनेप्रमाणे कसं वाटलं आपण या ठिकाणी येऊन व्यक्त करावं अशी आपणास विनंती करतो आणि आम्हाला मार्गदर्शन देखील आपण करावं अशी सर्वांच्या वतीने आपणास विनंती करतो. तत्पूर्वी तेलेन साहेबांना विनंती करतो, आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांचा आपण सत्कार करावा, निलेश सीताराम इंदोरे असे त्यांना विनंती करतो. तेलेन साहेब, आपण आमचे अतिशय कार्यक्षम शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निलेश सीताराम इंदोरे यांचा सन्मान करायचा आहे आणि आपण आम्हाला उद्बोधित करायचं आहे, तेलेन साहेबांना विनंती करतो.
रोटरी क्लब ऑफ पूना आणि रोटरी क्लब ऑफ मंचर यांचे मान्यवर अधिकारी, समस्त ग्रामस्थ आणि सरपंच, शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक आणि प्रिय मुलांना आणि मुलींनो, आम्हाला अतिशय आनंद होतो आहे की रोटरीच्या माध्यमाने आम्ही या शाळेला काहीतरी थोडी मदत करू शकलो. आत्ताच आपल्याला सांगितलं आलेलं आहे की रोटरी ही आंतरराष्ट्रीय संस्था आहे. त्याची सुरुवात अमेरिकेला झाली होती आणि ते फार छान धर्मादाय काम करत असतात. संपूर्ण जगातनं पोलिओ नष्ट करावा यासाठी रोटरीनी फार महत्त्वाचं काम केलेलं आहे. आणि रोटरीला असं वाटतं की कुठलाही देश असो, कुठलीही खेडी असो, लहान मुलांना सुरेख शाळेत शिक्षण करायला संधी मिळाली पाहिजे. आणि असं आपल्या लक्षात आलं की बऱ्याच शाळा एवढ्या सुंदर आहेत, इथली आजची आपली शाळा आहे, पण जिथे टॉयलेटची फॅसिलिटी नसली की त्याच्यामुळे मुला मुलींना थोडी अडचण होते. तर म्हणून आम्ही एक विचार केला की काहीतरी अशी मदत करावी आणि रोटरी क्लब मंचरनी फार मोठा पुढाकार घेतला, ग्रामस्थांना बरोबर घेतलं आणि हे काम केलेलं आहे. पण इथे येऊन आम्हाला फार आनंद वाटला की इथल्या टॉयलेटच्या आम्ही पाहिल्या त्या शहरातल्या कुठल्याही टॉयलेटच्या मानाने काही कमी नाही. अगदी सुंदरपणे पुण्यात आणि मुंबईत सुद्धा तुम्हाला जशा पाहायला मिळतील तशा पद्धतीच्या ठेवलेल्या आहेत. तर आता तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळे त्या व्यवस्थित वापरायच्या आणि एकदम स्वच्छ ठेवायच्या. तुमची शाळा फारच सुंदर आहे, एकदम स्वच्छ आहे, आम्हाला एकदम आवडली आहे. तर त्याचप्रमाणे तुम्ही सगळ्यांनी टॉयलेट्स पण अगदी छान वापराव्या आणि स्वच्छ ठेवाव्या. मुलांना आणि मुलींना तुम्हाला फार छान संधी मिळाली आहे शिकायची, शिकून मोठं व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, अकाउंटंट व्हायचं आहे आणि आपल्या देशाला पुढे न्यायचं आहे. आपला देश बरेच वर्ष इंग्रजांमुळे मागासलेला होता आणि आता 21व्या शतकात आपण हळूहळू वाटचाल करायला लागलेलो आहोत. तर आपण सगळ्यांनी मोठं व्हावं, चांगलं शिकावं आणि भारताला एकदम पुढे एकदम वर नेऊन पोहोचावं ही आमची एक इच्छा आहे. तर आज या प्रकल्पाला, या उद्घाटनाच्या समारंभाला आम्ही इथं आलो, आम्हाला फार आनंद वाटला. आपल्या सगळ्यांना धन्यवाद. Thank you.
धन्यवाद तेलंग साहेब. खऱ्या अर्थानं तुम्ही जी भरीव मदत आम्हाला दिलेली आहे ती मदत पाहून आमचे ग्रामस्थ देखील पुढे आले आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून साहेब आमच्या विद्या मंदिरासमोरच एक भैरवनाथाचं मंदिर आहे आणि हे मंदिर बांधण्यासाठी जी जीर्णोद्धार कमिटी नेमली होती त्या कमिटीने जवळजवळ 1,25,000 रुपये या शौचालयासाठी दिलेले आहे. साहेब, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं त्यांचं म्हणणं एक आहे, विद्या विकास मंदिर जसं आहे, मंदिराचा विकास जसा करतोय तसा ज्ञान मंदिराचा विकास आम्ही सर्व करणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं गावातील भैरवनाथ दूध उत्पादक संस्था देखील मागे राहिली नाही. दूध उत्पादक संस्थेने जवळजवळ 51,000 रुपये या शाळेसाठी निधी दिला आणि त्या निधीच्या माध्यमातून मुलांचं टॉयलेट अतिशय सुसज्ज, अद्ययावत आणि अत्याधुनिकरण करून आम्ही ते बांधलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय धर्मवीर तनेजा साहेब आणि तेलंग साहेबांना विनंती करतो की या दानशूर माणसांचा आपण नेहमीच सामाजिक स्तरावर सत्कार केला पाहिजे. विद्यार्थ्यांना देखील विनंती करतो, सर्वांनी शांत बसायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं भैरवनाथ मंदिर जीर्णोद्धार कमिटीमध्ये सन्माननीय माजी सरपंच बीटी बांगर साहेब असतील, शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष संजय रामदास इंदोरे आणि मंदिराच्या जीर्णोद्धार कमिटीचे सचिव म्हणजे आमचे अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समितीचे, खऱ्या अर्थानं त्यांच्या सुद्धा प्रेरणेतून आलं असे आमचे सचिव निलेश सीताराम इंदोरे आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक अबुदादा काशीनाथ कोंडाजी इंदोरे पाटील या मान्यवरांच्या विचारातून 1,25,000 रुपयाची देणगी तुम्ही देणगी दिल्यामुळे उत्साहित आणि प्रेरित झाले. खऱ्या अर्थानं खरा सिंहाचा वाटा तुमचा आहे, तुम्ही प्रेरक आहात म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि साहेब, तुमच्या शुभ हस्ते या सर्व मान्यवरांचा सत्कार व्हावा अशी मी तुम्हाला दोन्ही मान्यवरांना विनंती करतो. सन्माननीय प्रकाश तेलंग साहेब आणि धर्मवीर तनेजा साहेब आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सन्माननीय बीटी बांगर साहेब माजी सरपंच, माजी व्यवस्थापन समिती अध्यक्ष संजय रामदास इंदोरे पाटील, सन्माननीय काशीनाथ कोंडाजी इंदोरे अबुदादा या सर्वांना विनंती करतो आपण पुढे यायचं आहे. सन्माननीय प्रकाश धोंडीबा इंदोरे माजी सरपंच, सन्माननीय बाळासाहेब घुले, सदानंद घुले साहेब यांना देखील विनंती आहे, आपण पुढे यायचं आहे. आपला सामूहिकरित्या सन्मान होत आहे. विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. सन्माननीय हरिभाऊ तबाजी इंदोरे पाटील यांना देखील विनंती करतो. चला, सन्माननीय प्रकाश धोंडोभाऊ इंदोरे पाटील माजी सरपंच यांना देखील विनंती आहे, आपण पुढे यायचं आहे. भैरवनाथ दूध उत्पादक संस्थेच्या वतीनं 51,000 रुपये देणगी मिळालेली आहे. प्रातिनिधिक स्वरूपात सन्माननीय प्रकाश धोंडोभाऊ इंदोरे पाटील सचिव भैरवनाथ दूध संस्थेचे यांचा सन्मान होत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्व सत्कार. भारत माता की वंदे. रोटरी क्लबचा गुड. पहा, सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, अतिशय शांतता बाळगा, तुम्हाला खाऊ मिळणार आहे. रोटरी क्लब मंचरचे माजी अध्यक्ष सन्माननीय प्रशांत अभंग साहेब या रोटरी भावी
धरितो काय?
अध्यक्ष होणार आहे बर का. पहिली दुसरी टाळ्या वाजवा, खाऊ मिळणार आहे.
तुला येते का काय?
खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय धर्मवीर तनेजा साहेब, आपण आमच्या या घोड नदीच्या तीरी वसलेल्या चांडोली गावामध्ये आलात आणि खऱ्या अर्थानं आम्ही कृत झालो.
सरा वाकडं नको. लय कळ लागली एकाच हाताने. अर्धा घेतोय इकडे आहे, अर्धा घेतोय इकडंच मध्ये घेतो, इकडून घेतो सरांच्या बाजूने.
आपणास विनंती आहे, आपण अध्यक्षीय भाषण आपण या ठिकाणी करून आम्हाला दोन शब्द मार्गदर्शन करावं.
सरांच्याच मध्ये सरळ ठेवायचं, असं सरळ ठेवायचं.
बच्चों नमस्कार। हमारे रोटरी क्लब ऑफ पूना के जितने भी आदमी यहाँ पे आए हैं और रोटरी क्लब ऑफ मंचर के, जैसे प्रकाश तेलंग साहब ने आपको बताया कि हमारा रोटरी इंटरनेशनल पूरे संसार में काम कर रहा है। 2.5 लाख बच्चा हर साल पोलियो का शिकार होता था संसार में, और आज ऐसी हालत है कि हम 30 या 40 के बीच में पहुंच गए हैं सिर्फ 3 देशों में, वो है पाकिस्तान, अफगानिस्तान और नाइजीरिया।
हमारे भारतवर्ष में एक भी केस पोलियो का पिछले 5 साल में नहीं हुआ है, तो एक बड़ी उपलब्धि है। और हमारा ये विचार है कि आने वाले सालों में हम सबको शिक्षित करें।